नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीने खमंग आणि खुसखुशीत dhapate कसे करायचे हे बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्ही dhapate केले तर अप्रतिम असे छान असे खुसखुशीत dhapate होतात. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. सगळ्यात पहिल्यांदा dhapate करण्यासाठी इथे पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे आपण लसूण घ्यायचा आहे. यामध्ये आपण दीड चमचा मीठ टाकणार आहे, चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ टाका आणि एक चमचा हळद टाकणार आहे, कारण हळदीने छान कलर येतो त्याच्यामुळे यातच हळद टाकायची. आणि एक चमचा जिरे टाकलेले आहेत. हे आपण मिक्सरमधून ओबडधोबड थोडंसं वाटून घेऊया. आता आपण त्यासाठी पीठ घेऊया थालपीठांसाठी. तर इथे मी एक पातेल्याने मेजरमेंट घेतलेला आहे, तुम्ही कुठल्या पण एका वाटीने मेजरमेंट घेऊ शकता. इथे दोन पातेले छोटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पातेलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. सेम मेजरमेंट तुम्ही कंटिन्यू करा, एकाच वाटीने मेजरमेंट घ्या. आणि एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला होता ठेचा तो आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि एक चमचा ओवा हातावरती क्रश करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकूयात. आणि दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. ओवा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल, पण ओव्याने छान अशी टेस्ट येते आणि त्यासाठी पचण्यासाठी तो चांगला असतो, त्यामुळे ओवा टाकलेला आहे. तर नॉर्मल आपलं रूम टेम्परेचरवरचं पाणी थोडं थोडं करून इथे मी पीठ छान असं सैल मळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घट्टही मळू शकता, पण आपण सैल असं मळून घ्यायचं, कारण आपण जेव्हा dhapate करतो तेव्हा इझिली थापले जातात त्यामुळे. आणि यामध्ये दोन चमचे तीळ टाकलेले आहेत. तीळ तुम्ही टाकायचे तर टाकू शकता, नाही तर नाही टाकले तरी चालेल, पण तिळाने छान अशी टेस्ट येते, त्यामुळे तीळ तीळ टाकलेले आहेत. दोन चमचे तेल टाकून याला मस्त असं छान प्रेस करून ठेवलेलं आहे पीठ. आता आपण एक कापड घेणार आहे ओलं करून, सुती कापड. तुमच्याकडे रुमाल असला तरी तो घेतला तरी चालेल. असा एक गोळा करून घ्यायचा. खाली पहिल्यांदा पाणी लावायचं आणि वरून आपण पाण्याच्या हाताने ते मधल्या तीन बोटाने प्रेस करून धपाटा गोल असं करून घेणार आहेत. खूप जाडही करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही, मीडियम साईज असं मीडियम जाड इतकं आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही चार किंवा तीन बोटाने हळूहळू याला गोल आकार देत प्रेस करून घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे मी सगळं थालपीठ प्रेस करून घेतलेलं आहे. खूप मीडियम साईजचं ठेवायचं. आता थालपीठ पूर्ण आपण थापून घेतलेलं आहे.
आता याला आपण पाच होल करून घेऊया छोटे छोटे, की ते छान परतलं जातं. आता तवा आपला गरम झालेला आहे, त्यावर दोन चमचे तेल टाकूयात आणि मस्त आपलं थालीपीठ बघा सहज निघतं, कारण जे कापड आहे त्यावर आपण पहिल्यांदा थोडंसं पाणी पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतर जे गोळा आहे ना थालीपीठाचा तो घ्यायचा आणि हळूहळू प्रेस करत राहायचं. सेम प्रकारे मी असंच थालीपीठ करणार आहे आणि इथं एक मीडियम गॅसवरतीच आपलं थालीपीठ तीन ते चार मिनटं असंच आपण ठेवलेलं आहे, अजिबात हलवलेलं नाही आहे. यावरती पहिलं तेल टाकून घ्यायचं प्रत्येक साईडने आणि छोटे छोटे होल केलेले आहे त्यामध्ये पण तेल टाकायचं आणि हळूहळू याच्या कडा लूज करून घ्यायच्या आणि हे परतून घ्यायचं आहे. मी आता हे सगळा कडा लूज करून घेतलेला आहे आणि थालीपीठ परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा अप्रतिम कलर आलेला आहे आणि छान खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. आता या साईडने पण भाजत आलेलंच आहे, एक साईडने थोडंसं राहिलेलं आहे. आता याच प्रकारे मी दुसरं थालीपीठ करून घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर वरून तीळ टाकायचे असेल तर तुम्ही असे वरून एक चमचाभर असे तीळ टाकून त्यावर प्रेस करा. त्यामध्ये सेम प्रोसेसमध्ये परत एकदा तेल टाकायचं आहे तव्यावर आणि हलक्या हाताने कापड आहे ते काढून घ्यायचं आहे. जर थालीपीठ निघत नसेल तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि ते थोडं एक दोन वेळा टॅप करायचं, त्यानंतर लगेच कापड निघतं. आता यावर आपण परत एकदा थोडे तीळ टाकूयात. याला तीळ दिसण्यासाठी असे वरून तीळ लावलेले आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तर लावा. त्यामुळे मी दोन्ही प्रकारने तुम्हाला थालीपीठ दाखवलेलं आहे, एकदा तीळ लावलेले आणि एकदा बिना तीळ लावलेले. आता आपण थालीपीठ तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर परतून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण तीन ते चार मिनटं खरपूस असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडने थालीपीठ आपलं छान भाजलेलं आहे. आता आपले थालीपीठ रेडी आहेत. हे दह्यासोबत शेंगदाण्याची चटणीसोबत अप्रतिम लागतात. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी अनिशा's रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.